तर बातमी येते आता कोल्हापूरमधनं. Mahayuti चा उमेदवार मीच आहे असं म्हणतात Sanjay Mandlik. मुख्यमंत्र्यांनी कामाला लागण्याच्या सूचनाही दिल्यात, तर कोल्हापूरकरांनी कुठलाही संभ्रम निर्माण करू नये असं Sanjay Mandlik यांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये Mahayuti चं नेमकं काय ठरलंय असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे आणि त्याचंच उत्तर घेण्यासाठी खासदार Sanjay Mandlik यांच्याकडे आलो आहोत. कोल्हापूरकरांना प्रश्न पडलाय, Mahayuti चं नेमकं उमेदवार का घोषित केलं जात नाहीत, काय नेमकं याचं उत्तर?
तुम्हाला जे नेमकं काय ठरले त्याचं उत्तर उद्या मिळणार आहे. फक्त मी एवढंच सांगेन, थोडासा विलंब लागला त्याचं प्रमुख कारण म्हणजे Mahayuti आहे. या Mahayuti मध्ये अनेक नवे घटक सहभागी व्हायला लागलेत. विशेषतः आता राज ठाकरे साहेबांचा प्रवेश यामध्ये होतोय, काल जानकर साहेबांनी निर्णय घेतला. असे अजून लहान सहान पक्ष असतील, मोठे पक्ष असतील, मोठे नेते असतील, यामध्ये सहभागी होत आहेत आणि म्हणून थोडासा विलंब त्यामुळे लागला.
मुख्यमंत्र्यांचा आज सकाळी काहीतरी फोन आला होता, काय त्यांनी सूचना केलेल्या आहेत, काय सांगितलं?
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आपली उमेदवारी घोषित उद्या होईल, पण तोपर्यंत काम थांबवू नका, काम सुरू करा, लोकांना भेटा. मी म्हटलं भेटायला चालूच आहे, पण सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांना घेऊन बसा. आणि म्हणून मी आज आज पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांशी चर्चा केली, संध्याकाळी सहा वाजता त्यांच्यावर बसणार आहे. मुन्ना महाडिक साहेबांशी फोनवर माझं बोलणं झालं, त्यांच्याबरोबर संध्याकाळी सात वाजता भेटणार आहे आणि दोघांशी भेटल्यानंतर नेमकी प्रचाराची रणनीती काय आहे आज ठरवणार आहे.
मीच उमेदवार असणार आहे का, त्यांना काय आव्हान असणार?
मीच उमेदवार आहे सुरुवातीपासून सांगितलं, कारण मी विद्यमान खासदार आहे. माध्यमातून वेगवेगळ्या चर्चा जरी आल्या असल्या तरी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला तेरा खासदारांना आश्वस्त केलं होतं. ते शंभर टक्के शब्द पाळणार ही खात्री आम्हाला होती. आणि मी वारंवार प्रसार माध्यमांना सांगत होतो की मीच उमेदवार असणार आहे.
जी उमेदवार आहे ती उमेदवारी ही मलाच मिळणार आहे आणि त्यामुळे लोकांनी कुठल्याही संभ्रमात पडू नये अशा पद्धतीचं आवाहन देखील खासदार Sanjay Mandlik यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन अनिल सह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.